आपण पाहत होतो विधान परिषदेच्या कामकाजाचं थेट प्रसारण. राज्यात दूध भेसळीला प्रतिबंध करण्यासाठी कठोर पावलं उचलली जातील, गरज भासल्यास कायदा कडक केला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. यासाठी अन्न आणि दुग्ध व्यवसाय विभाग तसंच आरोग्य विभागासोबत बैठक घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्यातल्या दूध भेसळीच्या समस्येकडे लक्ष वेधून याविरोधात कडक कायदे करण्याची मागणी सरकारकडे केली होती. त्यांच्या या मागणीसंदर्भात विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
असं आहे की गोपीचंद पडळकरांनी अतिशय गंभीर अशा मुद्द्याकडे लक्ष वेधलेलं आहे आणि निश्चितपणे <clears throat> या दुधाच्या माध्यमातून जर लोकांना विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सहन करण्याचं कारणच नाही. या संदर्भात मी स्वतः जो आपला फूड अँड ड्रग्ज विभाग आहे, जो आरोग्य विभाग आहे, अशा सगळ्या संबंधित विभागाची एक बैठक घेणार आहे आणि एक धडक कारवाई या संदर्भातली आम्ही करणार आहोत. आवश्यकता असेल तर ती पावलं उचलली जातील, कायदा कडक केला जाईल.
राज्यात दररोज सुमारे एकशे वीस लाख लिटर दुधाचं उत्पादन होत असलं तरी त्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात भेसळ केली जात असल्यानं शेतकरी आणि ग्राहक या दोघांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचं भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं आहे.
डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकाशी खेळतायत आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत, भेसळीच्या बाबतीतला कडक मधला कडक कायदा तयार करावा.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.